वारा तिथं बरोबर असेल, सगळे वारा बरोबर असेल ते बरोबर रास चालणार आपला. चुकीचा असेल, खोटेपणा असेल, काय असेल ते रास उचलू शकणार नाही. आपण जगदंबेची परीक्षा नाही घेऊ शकत, आपण तिची परीक्षा घेतोय, बरोबर. तिच्या अंगात जगदंबा येते, ती ही खरोखर येते का, हे विश्वास तुम्हाला पण बसायला पाहिजे.
हा.
आज तुम्ही परड्या भराचा कार्यक्रम केला, आज माझ्या दारामध्ये आले तुम्ही आरती घेण्यासाठी, तुम्हाला पण घरामध्ये काही गोष्ट खात्री पाहिजे, बरोबर. तुम्ही आता जे जे देवीचं नाव सांगितलंय, तुळजापूरच्या आईचं, येडाईचं आणि रेणुका देवीचं नाव घ्यायचं, तिचं मनापासून नाव घ्यायचं फुलांमध्ये आणि ते फुलांच्या हातात देऊन टाकायचं, ते त्यांच्या हाताने ठेवून देईल फुलं, त्यांच्या मिस्टरांच्या हातात देऊन टाका. पाच वीस टक्के जिथं वाटेल तिथं मन होईल तिथं ठेवून द्या. हळद कुंकू आहे, हे थोडंच पाणी द्या, इथंच पाणी हळद किंचित पाणी बसा ते सगळं. डोंगर करा, डोंगर करा, आता डायरेक्ट धरकीपट ओतू नका, डोंगर करा. ओके. हम्म. झालं का? हे पण बघा.
उचलायाला येडाबाई आलिया, उचलायाला काळूबाई आलिया, उचलायाला अंबाबाई आलिया, उचलायाला अंबाबाई आलिया, उचलायाला रेणुका देवी आलिया. गावातांदळाची रास आज लावलिया, गावातांदळाची रास आज लावलिया, उचलायाला अंबाबाई आलिया, उचलायाला येडाबाई.
आई पाच राशी बघ, पाच राशी डोळे उघड, पाच राशी मध्ये कुठे तुझं मन जाईल त्याच राशीमध्ये हात घाल, जिथं मन जाईल आई साहेब उचल बघ, पहिले पाच राशी बघ आई डोळ्याने बघ, सगळे पाच राशी डोळे उघड बघ, कुठं काय लावलेली आहे बघ, कुठं बसलेली आहे तू, वाजव रे.